जेव्हा दशरथ आपल्या चारही मुलांची मिरवणूक घेऊन राजा जनकाच्या दारात पोहोचला तेव्हा राजा जनकाने मिरवणुकीचे आदरपूर्वक स्वागत केले. तेव्हा शरणजी पुढे आले आणि त्यांनी जनकजींची हातकडी घेतली. जनकजींना धक्का बसला आणि त्यांनी दशरथजींना धरले आणि म्हणाले, महाराज, तुम्हीच आहात एक महापुरुष. तो वर पक्षातील आहे, तो गंगा नदीच्या बाहेर गेला आहे. यावर दशरथजींनी एक अतिशय सुंदर गोष्ट सांगितली. हे राजा, तू दाता आहेस, तू कन्यादान करतोस. मी यावकामार्फत कन्या मिळवण्यासाठी आलो आहे. आता फक्त तुम्हीच मला सांगू शकता आणि याचिकाकर्त्यामध्ये ज्येष्ठ कोण आहे? हे ऐकून जनकजींच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. भाग्यवान ते आहेत ज्यांच्या कुटुंबात मुली आहेत. प्रत्येक मुलीच्या नशिबी एक बाप असतो, पण प्रत्येक बाप असतो त्याच्या नशिबात मुलगी नसते.